नमस्कार, एकदम ओके वाटलं.
हा. काय आवडलं तुम्हाला?
वडा.
वडा.
वडा, भाजी ती सगळी पद्धतशीर होती.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत मोशी गावातील भारतमाता चौकापासून फक्त 1.5 किलोमीटर आतमध्ये असलेल्या आणि D-Martच्या अगदी जवळ असणाऱ्या ramdev dhaba या शुद्ध शाकाहारी आणि 100% राजस्थानी चव असलेल्या धाब्यावर अस्सल राजस्थानी जेवण करायला. आज आपण फक्त जेवण करणार नाही, तर या धाब्याच्या मालकाशी अर्थात kailash chaudhary यांच्याशी गप्पा देखील मारणार आहोत. चला तर मग बघूयात या धाब्याची खासियत, जाणून घेऊयात kailash chaudhary यांचा जीवन प्रवास, टेस्ट करूयात त्यांची खास आमरस थाळी आणि ऐकूयात ग्राहकांची मतं. नमस्कार, मी आहे त्रिवेद आणि स्वागत आहे तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
रामदेव धाबामध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझं नाव कैलाश खांगाराम चौधरी आहे. की आम्ही 4 वर्षाआधी राजस्थानवरनं पुण्यात आलतो, तेव्हा माझ्या वडिलांनी हॉटेलचा व्यवसाय चालू केला. तेव्हा आम्ही मोजके 30 ते 35 लोक घेऊन चालू केला हा व्यवसाय. पण आता 4 वर्षांनी माझ्याकडे कमीत कमी 70 लोकांचा स्टाफ आहे.
तर
आत्ताच्या टायमिंगला 3 महिन्यापूर्वी तसं वडिलांचं रोड ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्याच्यानंतर मीच सांभाळतो हा व्यवसाय.
हॉटेल व्यवसाय करताना सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट वाटते तुम्हाला?
पण माझ्या मताने तर वाटतंय की हॉटेल व्यवसायामध्ये सगळ्यात मेन गोष्ट आहे प्रामाणिकपणा. कारण ग्राहक हा आपले दैवत असतो. त्याला आपण किती चांगल्या क्वालिटीचं जेवण देतोय व त्याला किती चांगली आपण सर्व्हिस देतोय व त्यांचा आधार किती करतोय, ती मेन हॉटेल व्यवसायामध्ये आहे. मग मला तर असंच वाटतं की प्रामाणिकपणा हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे.
तुमच्या हॉटेलची खासियत काय आहे?
आमच्या हॉटेलमध्ये बघा, तुम्हाला स्पेशल राजस्थानी थाळी भेटेल, सोबत एक दालबाटी पण भेटेल. स्पेसिफिक दालबाटीमध्ये तुम्हाला 3 बाटी, पंचमुखी दाल व गट्टे की सब्जी, परत आपली राजस्थानी ती थाळी, तुमच्यासोबत आता सध्याच्याला समरमध्ये आमरस फेस्टिवल म्हणून चालू, 330मध्ये तुम्हाला अनलिमिटेड थाळीसोबत अनलिमिटेड आमरस पण.
आज मी पहिल्यांदाच इथं आलो, पण आमरस थाळीमध्ये सगळे जे काही आयटम आहेत खूप छान आहे आणि सगळ्यांना आमच्या फॅमिलीला रामदेव बाबाची थाळी खूप आवडली. धन्यवाद.
नमस्कार, एकदम ओके वाटलं.
हा. काय आवडलं तुम्हाला?
वडा.
वडा.
वडा, भाजी ती सगळी पद्धतशीर होती.
नमस्कार.
तुम्ही किती दिवसापासून येताय या हॉटेलला जेवायला?
बरेच वर्ष झाले, 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष झाले. आणि काय आवडतं तुम्हाला इथलं?
इथलं सर्वच आवडतं आम्हाला.
आज काय जेवण केलं तुम्ही?
आज आम्ही पनीर आणि मँगो ज्यूस, कढी, फ्लावरची भाजी वगैरे सर्व व्यवस्थित होता.
आणि
जेव्हापासून स्टार्ट झाले तेव्हापासून आम्ही आहे, सगळे महिना रेग्युलर कस्टमर आहे.
इथलं जेवण खूप छान आहे. आम्ही जसं स्टार्ट झाली ही हॉटेल तेव्हापासून रेग्युलरली इथे येणार. मग वेदर कुठले स्पेशल ओकेजन असू दे, कधी इच्छा नाही घरी स्वयंपाक करायची, चला आपण कुठे जायचं तर रामदेव बाबाकडे. फ्रेंड्सचा पण काही असं म्हणजे ग्रुप काही पार्टी असेल तर आम्ही इथंच येतो करायला.
आणि काय आवडतं तुम्हाला इथं?
सगळं ऍडवाइस पण करतो.
मला इथलं सगळं आवडतं जेवायला. प्रत्येक त्यांची जी एक एक मेनू आहे, प्रत्येक आयटमला वेगळी एक त्यांची स्पेशल टेस्ट आहे आणि प्रत्येक टेस्ट खूप छान आहे. म्हणजे अगदी घरी जेवत असल्यासारखं वाटतं आपल्याला, असं हॉटेलमध्ये आहे असं नाही वाटत.
आपका ढाबा में कौन सा थाली सबसे स्पेशल है?
हमारा मेन है सर रामदेव स्पेशल थाली, और ये हमने प्रोवाइड किए जिसपे आपको जैसे राजस्थानी और गुजराती, पंजाबी, महाराष्ट्रन सब मिला के, कॉम्बिनेशन मिला के हमने एक रामदेव थाली प्रोवाइड। उसमें जैसे आपको दो स्वीट है, दो तरह का स्नैक्स है, चार तरह का सब्जी है और छाछ, जलजीरा, मिनरल वाटर वगैरह सब इंक्लूड की एक 56 भोग की तरह एक थाली हमने प्रोवाइड।
और वो तो थाली भी है 56 भोग वाली, वो कितना मतलब प्राइस क्या है उसका?
प्राइस हमारा 330 है, ठीक है, और 330 में अनलिमिटेड हम देते हैं।
थाली 330 में अनलिमिटेड है। और कौन से कौन से थाली?
और हमारे पास एक दाल बाटी है, वो राजस्थानी मेन डिश है दाल बाटी। तो यहाँ पे हमने एक राजस्थानी दाल बाटी है, एक राजस्थानी करी बाटी है, तो वो भी हमने यहाँ पे सर्व किया, जिसमें 3 बाटी आएगा, दाल आएगा, चूरमा आएगा, कटे का सब्जी आएगा, गुलाब जामुन आएगा और राजस्थानी खिचिया पापड़ आएगा और नींबू चाट वगैरह सब आएगा, प्याज वगैरह। एक जन के लिए वो सर्टिफाइड।
तो उसका क्या प्राइस है?
इसका 230 रुपया है।
अच्छा, मतलब वो भी बहुत अफोर्डेबल है।
जी जी, वो भी हमारे यहाँ पे थाली और दाल बाटी और ये बहुत डिमांड,
वो दोनों चीज़ का बहुत
बिल्कुल।
मिळणाऱ्या वेगवेगळ्या थाळ्यांची माहिती घेतल्यानंतर आम्ही अनलिमिटेड आमरस थाळी मागवली. या थाळीमधील प्रत्येक पदार्थाची राजस्थानी चव आम्हाला फार आवडली. तर मग तुम्ही कधी भेट देताय रामदेव धाब्याला? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनल Subscribe करा, बेल आयकॉन तेवढं दाबा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत खा प्या आणि आनंदात राहा.